अनुपा अगरवालजी. अगरवालजी, आपला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात धुळे शहर येथे काही महिन्यांपासून दोन समाजात तेढ निर्माण करायचे कार्यक्रम या ठिकाणी चालू झालेले आहे. 30 एप्रिलला वक्फ बोर्डच्या कायद्याच्या विरोधात एका भागातील लाईट बंद करून त्या भागात दगडफेक करण्यात आली. तसेच 21 मेला काही ख्रिश्चन मिशनऱ्यांनी त्या भागात जाऊन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन पेशंटांना असं सांगितलं का आपल्या छातीवर बायबल ठेवा आणि झोपा, तुमचे सर्व आजार बरे होतील. त्यांना अटक झाली, परंतु लगेच दुसऱ्या दिवशी त्यांची जामिनी झाली. त्याच्यानंतर 2 जूनला अध्यक्ष महोदय, पाचकंदील एक परिसर आहे, तिथं लोड गाडीवाल्यांचं, फेरीवाल्यांचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. तिथं मोठ्या प्रमाणावर व्यापारी आहे. रोज एका व्यापारीला त्या ठिकाणी मारलं जातं, त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. कारवाई झाली तर दुसऱ्या दिवशी त्यांची जामीन होते. आणि धुळे शहर हा याआधी 3 दंगली घडलेला असा इतिहास असलेला शहर आहे, तरी याच्याकडं मोठ्या प्रमाणावर लक्ष द्यायची गरज आहे अध्यक्ष महोदय. काही दिवसापूर्वी अंदरवाला मस्जिद म्हणून एक भाग आहे अध्यक्ष महोदय, त्या भागात काही हिंदू पोरं पान खायला गेले, त्यांची भांडण झाली, तर त्यांना सोडून पूर्ण दगडफेक हिंदू वस्तीवर त्या ठिकाणी करण्यात आली अध्यक्ष महोदय. त्याच्यावर अजून गुन्हे दाखल नाही, वारंवार सांगून सुद्धा त्या लोकांना अजून अटक झालेली नाही. अध्यक्ष महोदय, एका मोहाडी असा परिसर आहे, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं टँकर चाललं होतं, तर त्या टँकरवर काही जिहादी लोक बसून मटन, मांस, मच्छी खात होते आणि ते पाण्याच्या टँकर आमच्या हिंदू वस्तीत चाललं होतं अध्यक्ष महोदय. तर या सर्व गोष्टींवर कठोर कारवाई व्हायचे निर्देश या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनाने दिले पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी आपल्यास नम्र विनंती करतो अध्यक्ष महोदय.
संपवा. सरकारने नोंद घ्यावी त्याची. सुलभाताई, सन्माननीय.